नमस्कार. श्रावण महिन्यातला आज हा पहिला शनिवार आहे आणि या शनिवारी आपण मुलामुलींची ज्यांना नाव नोंदणी करायची आहे त्यांच्यासाठी पाचशे रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. तर पुण्यामध्ये म्हाळुंगे येथे बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे येथे आपलं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये मनीषा पाटील मॅडम आलेले आहे आणि पाच वाजेपर्यंत ऑफिसमध्ये आहे.
हॅलो. राम राम राम. हो.
तर ज्यांना मनीषा पाटील मॅडमला भेटायचं आहे, ज्यांना नाव नोंदणी करायची आहे, त्यांनी त्यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. कारण इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची भरपूर अशी स्थळं आहे. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं आम्ही काम करतो. पण हे करत असताना प्रत्येकाने आपली स्वतःची योग्यता, शैक्षणिक पात्रता, अनुरूपता, आर्थिक परिस्थिती असा सगळा अभ्यास करावा आणि त्या अनुरूपतेप्रमाणे जर स्थळाची निवड केली तर निश्चित लग्न जमेल.
काय आपलं बोलायचं? फोटो पाहिजे
पण आपली त्या अपेक्षा आपल्या अपेक्षा खूप काही असतात आणि आपली त्यामध्ये ती आपण त्या कॅटेगरीत जर बसत नसेल तर आपले लग्न जमणार नाही. या ठिकाणीच नाही, कुठेही जा, कुठेही नोंदणी करा. बरेच वेळ बऱ्याच वेळेस काही पालक त्रस्त होतात, आम्ही इथं नोंदणी केली, तिथं नोंदणी केली, त्यांच्या हेच लक्षात येत नाही का आपण नोंदणी कुठं केली तर पळसाला तीन पानं म्हणतात, त्याप्रमाणे कुठेही नोंदणी करा, तुम्हाला तुमच्या अपेक्षेमध्ये कुठंतरी बदल करावा लागणार आहे.
सगळे नाही का?
शिक्षणात, परिस्थिती, दिसण्यात ज्यांनी ज्यांनी बदल केला त्यांची लग्न जमतात. आज आमच्या कार्यातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. सगळ्यांचीच लग्न जमतात, पण त्यांनी त्यांच्या कुठंतरी अपेक्षा कमी केल्या पाहिजे. तर असो, जास्त वेळ घेत नाही, पण ज्यांना नोंदणी करायची असेल, श्रावण महिन्यामध्ये आम्ही ऑफर ठेवलेली आहे पाचशे रुपये सूट. आज श्रावणी शनिवार आहे, पहिला शनिवार आहे. आपल्या जीवनात ज्या काही अडीअडचणी असतील त्या दूर होतील. आणि जसं आपण भद्रा मारुतीच्या दर्शनाला जातो, तिथं नवस करतो खुलताबादला जाऊन, तसंच हे एक जीवनामध्ये मग आपण आयुष्याचा जोडीदार शोधायचा असेल तर वधूवर सूचक केंद्रात पण जा, तिथंसुद्धा नवस न करता तिथं गुरुदक्षिणा म्हणून काही ना काही फी भरा.
मोबाईल नंबर प्रवेश करतो.
पाच हजार रुपये फी आहे एक वर्षाकरता, तीन हजार आहे सहा महिन्याकरता. त्यामध्ये सुद्धा आम्ही श्रावण मासानिमित्त पाचशे रुपये सूट आहे, तर ती त्या सवलतीचा फायदा घ्या, नोंदणी करा. मनीषा पाटील मॅडम आज आहे, तुम्ही जा, ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. आणि अधिक माहितीसाठी माझा नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी.
भेटले करून. मला.